नमस्कार, Sonam's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण रवा कप केक कसा बनवायचा हे पाहणार आहोत. मी आज इथे तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये रवा कप केक बनवायचा आणि त्याचबरोबर सॉफ्ट आणि मऊ कसा होईल याची एक ट्रिक पण सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता की किती सॉफ्ट आणि स्पंजी असा केक झालेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी साहित्य, मी ते अर्धी वाटी दही घेतले, त्याचबरोबर पाऊण वाटी दूध आणि एक पूर्ण लिंबू आणि व्हॅनिला इसेन्स मी ते वापरणार आहे. आणि त्याचबरोबर बारीक रवा 1 वाटी, पिट्टी साखर एक पूर्ण वाटी भरून घेतलेला आहे आणि 4 चमचा तेल. आणि हे सर्व आपल्याला स्टेप बाय स्टेप करायचं आहे. एका बाउलमध्ये दही घ्यायचं आणि ते फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये दूध ॲड करून घ्या. दही फेटल्यानंतर दूध ॲड करून घ्यायचं. हे विस्कच्या साहाय्याने आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पिट्टी साखर दुधामध्ये आणि दह्यामध्ये विरघळून घ्यायची. त्यानंतर रवा ॲड करून घ्या. जर तुमच्याकडे रवा बारीक नसेल तर जाडा रवा मिक्सरला लावून बारीक करून तोही मिक्स केला तरी चालेल. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीने एक एक जिन्नस ॲड करत जा.
आणि बॅटर बनवताना एकाच डायरेक्शनमध्ये विस्क फिरवत जा, कारण एका डायरेक्शनमध्ये फिरवल्यामुळे आपला केक फुलायला मदत होते. तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी ते 4 चमचा तेल घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मी सुरुवातीपासून एकाच डायरेक्शनमध्ये बॅटर बनवत आहे. त्यानंतर लिंबाचा रस, साधारणपणे 1 चमचा लिंबाचा रस आहे. आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी ते व्हॅनिला इसेन्स 1 चमचा, साधारणपणे 1 चमचा आहे. हे पहा, बॅटर तयार झालेलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी पण बघू शकता तुम्ही. आता हे आपल्याला 1 तासासाठी पीठ भिजत ठेवायचं आहे. 1 तासानंतर मी ते वाट्यांना ऑलरेडी तेल लावून मैद्याचं डस्टिंग करून घेतलेलं आहे. बॅटरला 1 तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता बॅटर फुललेलं आहे चांगलं, खूप छान मस्त असं. आता त्याच्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर, त्यानंतर त्याच चमच्याने सोडा, खायचा सोडा, बेकिंग पावडरपेक्षा सोडा थोडा कमी घ्यायचा आणि पाणी सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी. एकाच डायरेक्शनमध्ये बॅटर फिरवून घ्यायचं, जेणेकरून सोड्यामुळे जे बॅटरमध्ये हवा निर्माण होते ती हवा बाहेर येत नाही, तर ते बॅटरमध्येच हवा राहिली पाहिजे. त्याच्यासाठी एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता बॅटर खूप छान झालेलं आहे आपलं. आणि इथे अर्धी वाटी बॅटर घ्यायचं आहे आपल्याला. हे कप बनवण्यासाठी, रवा कप बनवण्यासाठी बॅटर वाटीमध्ये अर्धी वाटीच भरायचं आहे. अर्धी वाटीचा फुलून एक वाटी कप केक बनणार आहे, त्यासाठी अर्धी वाटीच घ्या. माझ्याकडे टुटी फ्रुटी आहे रेड कलरमध्ये, ऑप्शनल आहे, असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरली तरी चालेल. मी ते पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. पॅन गरम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये स्टँड ठेवून मी त्याच्यावरती अजून एक ताट ठेवणार आहे, जेणेकरून माझे 4 वाट्या त्याच्यावरती बसल्या जातील. आता इथे आपल्याला बंद करून ठेवायचं आहे. साधारणपणे 30 मिनटं कपकेक बेक होण्यासाठी लागतात. तुम्ही पाहू शकता कपकेक फुलून वर आलेले आहेत, पूर्ण वाटी भरलेला आहे रवा केक. आता पाहूया कपकेक बेक झालेला आहे की नाही. टूथपिकच्या साहाय्याने चेक करून घ्या. टूथपिकला काही लागत नाही म्हणजे तुमचा कपकेक बेक झालेला आहे. हे पहा, माझ्याकडे या पद्धतीने 6 कपकेक बनून रेडी आहेत. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला मोल्ड करून घ्यायचं आहे. चाकूच्या साहाय्याने कडा सैल करून घ्यायच्या.
या पद्धतीने तुम्ही काढू शकता. खूप छान असा बेक झालेला आहे आणि टेस्टलाही खूप छान लागतो. हे पहा किती मऊ सॉफ्ट असा बनलेला आहे. या पद्धतीने सर्व मोल्ड करून घ्यायचे. मी तुम्हाला इथे कट करून दाखवत आहे किती सॉफ्ट असं झालेला आहे. पहा, अप्रतिम असा बनलेला आहे रवा कप केक. लहान मुलांना तर खूप आवडीचा आहे हा रवा कप केक. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye. Thank you for.